गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहर झोपडपट्टी मुक्त करण्याच्या भूलथापा लगावणाऱ्या प्रस्थापितांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. खऱ्या अर्थाने इचलकरंजी शहर झोपडपट्टी मुक्त झालेलं नाही, त्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज असून झोपडपट्टीवासियांच्या मतांसाठी वापर करणाऱ्यांना धडा शिकवा व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या उमेदवाराला विजयी करा, असं आवाहन अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी जयभीमनगर झोपडपट्टी परिसरात काढलेल्या पदयात्रेप्रसंगी दिलं. या पदयात्रेस परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. विठ्ठल चोपडे म्हणाले, झोपडपट्टीवासियांचा केवळ मतासाठी वापर होतो. निवडणूक आल्या की नेत्यांना त्यांची आठवण येते, पण झोपडपट्टी परिसरात मूलभूत सुविधा देखील प्रस्थापितांना पुरवता आलेल्या नाहीत. झोपडपट्टीवासियांचे दुखणे समजून घेणारा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारास विधानसभेत पाठवा, असं आवाहन त्यांनी केलं. प्रभाग क्रमांक 13 मधील नवीन नगरपालिका चौक, जयभीमनगर हाऊसिंग कॉम्प्लेक्स, मुक्त सैनिक वसाहत या ठिकाणी पदयात्रा संपन्न झाली. प्रभाग क्रमांक 13 मधील उपस्थित हनुमंत शिंदे, तुषार टेकाळे, राजाभाऊ बनसोडे, सौरभ दिंडे उपस्थित होते.